तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओला स्किप न करता बघा, कारण आपण आज Pm awas yojana form कशा प्रकारे भरू शकता, तुम्हाला डॉक्युमेंट काय काय लागणार आहेत, म्हणजेच कागदपत्रे काय काय आहेत, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सगळ्यात पहिले तुमचा आधार कार्ड तुमच्या मोबाईलशी लिंक असणे खूप गरजेचे आहे. जर तुमचा आधार कार्ड मोबाईलशी लिंक नसेल तर तुम्ही जवळच्या आधार केंद्रामध्ये जाऊन तुमचा मोबाईल नंबर आधाराशी लिंक करून घ्यायचा आहे. मित्रांनो, आता आपण पाहूयात की तुम्हाला कागदपत्रे काय काय लागणार आहे. सगळ्यात पहिले तुमचा आधार कार्ड. तुमचा आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक असणे खूप गरजेचे आहे. आणि मित्रांनो, तुमच्या आधार कार्डवर सगळं नाव आणि तुमचं जन्मतारीख बरोबर आहेत की नाही हे पहिले चेक करून घ्यायचं आहे. मित्रांनो, तुम्ही फॉर्म भरायच्या आधी तुमचा आधार कार्डवर तुमचं नाव आणि मोबाईल नंबर बरोबर आहे की नाही हे चेक करून घ्यायचं आहे. यानंतर मित्रांनो, तुमच्या घरातून कोणाचा पण एक आधार कार्ड लागणार आहे. तुमच्या घरातून कोणाचा पण एक आधार कार्ड घ्यायचा आहे. त्यानंतर आहे मित्रांनो बँकेचे पासबुक. तर मित्रांनो, तुमचा बँकेचा पासबुक नॅशनल बँकेचा पाहिजे, म्हणजेच तुम्ही ज्या टायमाला तुमचं पासबुक देताना त्यावेळेस तो बँक पासबुक नॅशनल असावा, म्हणजेच I D B I bank, S B I bank, I C I C I bank आणि S B I bank, Union Bank ह्या खूप मोठ्या बँके आहेत जे नॅशनल आहेत. त्यामुळे तुम्हाला नॅशनल बँकेचाच पासबुक द्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतर तुमच्या घराचा आठ, जर तुम्ही ग्रामीण भागामध्ये राहत असाल तर तुम्ही तुमचा आठ ग्रामसेवक साहेबाकडून तुम्ही घेऊ शकता. एवढी कागदपत्रे तुम्हाला तयार ठेवायची आहे. आणि जर तुम्हाला फॉर्म भरता येत नसेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी दुसरा व्हिडिओ फॉर्म कसा भरायचा आहे याबद्दल तुम्हाला माहिती सांगेल. तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.